झोपला असं तुझी
मी झोपलं बे कोणतर मेले.
ही तर शुभी आहे की
मरा नाही बी मी मरू द्या मला.
इथं कशाला झोपलायस मग
टेन्शन आलं रा मला मरू द्या उगा.
अबे अबे इथं कशाला झोपलास मग?
तिकडून जर गाडी आली फार तुझी छितडी छितडी होऊन जातील भराय बी यायच्या नाहीत कळलं का
एक तर आठ दिवस झाला मला जेवण जायना झाले, तुझं असलं बघून काय उपाशी मारू का? ए तू काय कर माहित आहे का? फाशी घे.
दुश्मन न करे
चांगलं मराल तर मरू दिल नाहीस.
आपल्यालाच मारून गेले.
तुला सांगितलं होतं चल. ज्याचं करावं भलं तेच घेतय कुदल फळ.